हे हे टक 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 चांदणी पळते, ती चांदणी ती ती दिसती. आणि कुठंतरी वाट असं पाहायचो की आता ती चांदणी आली आणि समोर एक चांदणी दिसते, आता दोघींची काय होणार आहे, धडक होणार आहे. तर आपण संध्याकाळी सहा वाजता चंद्र पाहिला तर तो आपल्याला असा असा दिसतो या दिशेला, बघितलं आपण घडीवर. आणि उद्याच्याला सहा वाजता बघितलं तर तो पार इकडे दिसतोय. बघा चोवीस तासामध्ये किती फरक पडला त्याच्या स्थानामध्ये. त्याच्या पुढच्या दिवशी जर बघितलं तर तो असा दिसतोय पार. नमस्कार बालमित्रांनो, आज आपण आपली पृथ्वी व सूर्यमाला या घटकाला सुरुवात करूयात व त्या घटकामध्ये कोणकोणत्या बाबी आहेत याबद्दल आपण सखोल माहिती पाहणार आहोत. यासाठी महत्वाच्या काय गोष्टी आहेत त्या आपल्या समोर मी फळ्यावर लिहिलेल्या आहेत. एक गोष्ट तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आपण पृथ्वी या ग्रहावर राहतो. कुठं राहतो आपण? पृथ्वीवर राहतो आपण. अवकाशामधून जर पृथ्वीकडे पाहिलं तर निळ्या रंगाचा गोळा असल्यासारखी आपली पृथ्वी भासते. त्याचं कारण पृथ्वीवर एकाहत्तर टक्के पाणी आहे, समुद्र खूप मोठा आहे, पाणी खूप जास्त असल्यामुळं पृथ्वीचा रंग आकाशातून पाहिल्यानंतर, कृत्रिम उपग्रहामधून पाहिल्यानंतर तो निळ्या रंगाचा दिसतो. या पृथ्वीवर आपण राहतो, मग पृथ्वी आपला ग्रह आहे. आता बघा आपली सूर्यमाला, मग सूर्यमाला काय आहे हे समजून घेण्या अगोदर काही गोष्टी ज्या आहेत त्याच्यामधल्या त्या आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे की कशाला म्हणायचं, अवकाश कशाला म्हणायचं, खगोल कशाला म्हणायचं, आकाश काय आहे, आकाशात कोणकोणत्या गोष्टी आहेत, हे साहजिकच आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. ते माहीत असलं तर आपल्याला सूर्यमालेपर्यंत पोहोचता येणार आहे. सूर्यमालेमध्ये कोणकोणते ग्रह आहेत, कोणते तारे आहेत हे आपल्याला अनुभवता येणार आहे आणि त्या गोष्टी माहीत असणं आपल्याला गरजेचं आहे. म्हणून आपण त्याच्या अगोदरच्या काही गोष्टींवर चर्चा करूया. बघा, पहिली गोष्ट अशी आहे, तुम्हाला आकाश माहिती आहे सर्वांना. आपण ज्यावेळेस आकाश निरभ्र असतं तर ज्यावेळेस आपण पाहिलं तर आपल्याला असं वाटतं की आकाश पण निळच आहे. ढग आल्यानंतर आकाश दिसत नाही आपल्याला, ढग दिसतात. आता पावसाळ्याचे दिवस आहे तर काही वेळा पांढरे ढग दिसतायत, काही वेळा ढग पळताना दिसतायत, काळे ढग दिसतायत. ज्यावेळेस सोसाट्याचा वारा सुटतो त्यावेळेस ढग जोरात पळताना आपल्याला दिसतायत. तर या ज्या भौगोलिक घटना आहेत त्याच्या पाठीमागे काहीतरी कारण आहे. मग या भौगोलिक घटनांचा अभ्यास कुतूहलापोटी आपण करायला पाहिजे आणि माहितीसाठी पण करायलाच पाहिजे की नेमकं काय आहे बरं याच्या पाठीमागं. ज्यावेळेस आकाश निरभ्र असतं, स्वच्छ असतं एकदम, त्या दिवशी जर संध्याकाळी आपण आकाशामध्ये पाहिलं तर काय दिसतं रे आपल्याला आकाशामध्ये?
चांदण्या दिसतात, वेगवेगळ्या चांदण्या दिसतात. काही चांदण्या लहान असतात, काही मोठ्या असतात, काही एकदम अंधुक दिसतात, काही एकदम प्रखर आणि स्पष्ट दिसतात. आणि त्याबरोबर आणखी पण एक गोष्ट तुम्ही पाहत असाल बघा, काही चांदण्या पळताना दिसतात बघा. आम्ही आमच्या बालपणी ना पळणाऱ्या चांदण्या शोधायची स्पर्धा लागायची. असं झोपून मस्त आकाशाकडे बघत राहायचं, हे टोक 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 चांदणी पळते, ती चांदणी ती ती दिसती. आणि कुठंतरी वाट असं पाहायचो की आता ती चांदणी आली आणि समोर एक चांदणी, त्या दोघींची काय होणार आहे, धडक होणार आहे. पण धडक व्हायचीच नाही, धडक व्हायचीच नाही. ती चांदणी त्या चांदणीला पार करून निघून जायची. मग मनामध्ये प्रश्न पडायचा, अरे समोरासमोर माणसं आली ती जर एकमेकावर जाऊन आदळली तर कोणाचं डोकं फुटतंय, कोणी खाली पडतंय, कोणाला लागतंय. समोरासमोर मोटरसायकल आली तर तिची धडक होते आहे, त्याच्यात अपघात होतोय, गाड्यांचंही तसंच होतंय. मग ह्या चांदण्यांचे अपघात होत नाहीत का, असे प्रश्न आम्हाला पडायचे. तुम्हाला पडतात का प्रश्न असे? पण तिथं धडक न होता ती चांदणी बरोबर आपल्याला असं वाटतं, मग वाटायचं की एक खाली बसली, एक तिथून निघून गेली, असं आपल्या मनामध्ये आपण कल्पना करतो बघा. मग पळणाऱ्या चांदण्या पण आपण पाहतो. त्याबरोबरच कधी कधी एखादा असं वाटतं बघा की असं बॅटरीचा फोकस आल्यासारखं एखादी चांदणी तिथून भर्र अशी येते लगेच विझून पण जाते. बघितली का असं चांदणी? त्याला उल्कापात असं म्हणतात. ज्यावेळेस उल्का एखादी पडते त्यावेळेस त्याचं घर्षण एवढं जोरात असतं की प्रकाश तयार होतो आणि नंतर हे झाल्यानंतर ते क्षीण होऊन जातं, बंद विझतं ते पूर्णपणे. मग ज्यावेळेस आपण आकाशाकडे बघतो तर आपल्याला काही चांदण्या लुकलुक करताना दिसतात बघा. दिसतात की नाही? काही चांदण्या मात्र प्रखर दिसतात एकदम, त्यांचा म्हणजे लुकलुक करताना आपल्याला दिसत नाही. आता गंमत बघा कशी आहे याच्यामध्ये. काही चांदण्या एकदम अंधुक दिसतात, त्या तुलनेत चंद्र जर बघितला तर चंद्र एकदम स्पष्ट दिसतो, मोठा दिसतो. कधी उगा चंद्रकोर दिसती, कधी अर्धा दिसतो, कधी पूर्ण दिसतो, तर कधी कधी दिसतच नाही. ही पण गंमत आहे. सूर्य पण आपल्याला आकाशामध्ये जर दिवसा आपण पाहिलं तर सूर्य भला मोठा आपल्याला दिसतो. मग काय गंमत आहे याच्यामध्ये बालमित्रांनो, ह्या चांदण्या जरी आपल्याला डोळ्याला दिसत असल्या तरी चांदण्या आपल्या पृथ्वीपासून लाखो कोटी किलोमीटर दूर आहेत, खूप दूर आहेत त्या. आपल्याला वाटतं अरे ही चांदणी तर काही इथंच आहे, आता मला परीसारखे पंख आले तर मी उडत जाईन आणि चांदणीला धरेन. आम्हाला वाटायचं लहानपणी, तुम्हाला वाटतंय का बघा. पण त्या चांदण्या खूप दूर आहेत, खूप दूर आहेत. मग ह्या चांदण्या काय आहेत ते पण आपल्याला बघायचं.
सूर्य आणि चंद्र पृथ्वीच्या जवळ आहेत त्या चांदण्यांच्या तुलनेमध्ये, म्हणून ते आपल्याला मोठाले दिसतात. सूर्य मोठा दिसतो, चंद्र मोठा दिसतो, पण चांदण्या लहान लहान दिसतात. त्याचं कारण असं आहे की ह्या चांदण्या पृथ्वीपासून खूप दूर आहेत. त्या किती आहेत मोजता येतात का रे आपल्याला? कधी मोजण्याचा प्रयत्न केला का तुम्ही? आम्ही केला समजायचं, आम्ही करायचो, मोजायचो, पण कंटाळा यायचा, नाही आता संपले, आता येतच नाही पुढे मोजायला, जाऊ दे. असंख्य अगणित चांदण्या अवकाशामध्ये आहेत. आकाशाला शब्द समानार्थी शब्द आहे पहा, खग, खगोल. मग जे जे अवकाशामध्ये दिसतं आपल्याला, अवकाशामध्ये ज्या ज्या गोष्टी आहेत त्यांना खगोलीय वस्तू असं म्हणतात. बघा, अवकाशातील सर्व वस्तूंना खगोलीय वस्तू असं म्हणतात. चंद्र मोठा दिसतोय, सूर्य मोठा दिसतोय, काय कारण त्याचं? ते पृथ्वीपासून काय आहे? जवळ आहे. आता बघा, आपण इथून बघितलं त्या डोंगराकडं, तर डोंगरावरचे जे दगड आहेत, असं वाटतं अरे एवढे दगड आहेत ते दिसतंय आपल्याला, दूर आहेत. पण ज्यावेळेस तिथं प्रत्यक्षात ज्यावेळेस आपण डोंगरावर गेलो त्यावेळेस जाणवतो की अरे छा, अरे याला तर शंभर माणसं एकत्र आले तरी दगड हलणार नाही, इतके मोठाले दगड आहेत, अजस्र दगड आहेत मोठाले. कारण काय आहे की लांबून एखादी गोष्ट बघितली आपल्याला तर ती छोटी दिसते आणि ती जवळ जाऊन बघितली तर मोठी दिसते. आकाशामध्ये उडणारं विमान आपण ज्यावेळेस खालून पाहतोय ते विमान विमान चाललं चाललं बघ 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 असं इथून वाटतं अरे नाही आपल्या ट्रॅक्टरच्या ट्रायली एवढं दिसलं छोटस, पण प्रत्यक्षात त्या विमानामध्ये तीनशे चारशे लोक बसतात, तीन चारशे लोक बसतात विमानामध्ये. मग तीन चारशे लोक बसायला आपल्या शाळेचं ग्राउंड बी पुरणार नाहीये. मग एवढं मोठं विमान असतंय, पण आपल्यापासून ते दूर असल्यामुळे आपल्याला ते छोटं दिसतं. मग चांदण्या इतक्या दूर आहेत तरी ते दिसतायत, मग ते प्रत्यक्षात किती मोठे असतील? तो अभ्यास खूप मोठा आहे. मग लक्षात घ्या, सूर्य आणि चंद्र पृथ्वीच्या जवळ आहेत म्हणून ते आपल्याला आकाराने कसे दिसतात? मोठे दिसतात. चंद्र हा आपल्या पृथ्वीचा नैसर्गिक उपग्रह आहे. चंद्र आपल्या पृथ्वीभोवती फिरत राहतो, पृथ्वी स्वतःभोवती फिरत राहते आणि पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती देखील फिरत राहते. त्याच्यामुळेच तर दिवस रात्र होते, पृथ्वी स्वतःभोवती फिरती म्हणून. आणि पृथ्वीला सूर्याभोवती एक चक्कर काटायला, एक वर्तुळ तिला सूर्याभोवती एक पूर्ण राऊंड पूर्ण करायला तीनशे पासष्ट दिवस लागतात. मग आपण ज्यावेळेस याचं निरीक्षण करतो, कुतूहलापोटी पाहतो, तर काय गोष्टी जाणवतात का रे तुम्हाला की आज चंद्र पाहिला आणि उद्या पाहिला काय फरक दिसतो रे? हा, लहान मोठा दिसतोय, त्याच्या आकारामध्ये फरक होतोय. आणखी कशात फरक होतोय बरं?
हा कधी दिसतो कधी दिसत, पण आणखी कशामध्ये फरक पडतो? त्याच्या स्थानामध्ये फरक पडतो. आज जर आपण संध्याकाळी सहा वाजता चंद्र पाहिला तर तो आपल्याला असा असा दिसतो या दिशेला, बघितलं आपण घडीवर, आणि उद्याच्याला सहा वाजता बघितलं तर तो पार इकडे दिसतोय. बघा चोवीस तासामध्ये किती फरक पडला त्याच्या स्थानामध्ये. त्याच्या पुढच्या दिवशी जर बघितलं तर तो असा दिसतोय पार, आणि कधी कधी तर पार इकडे एका दिवशी तर तो दिसतच नाहीये. ज्या दिवशी आकाशामध्ये चंद्र दिसत नाही आपल्याला, ती असते अमावस्येची रात्र किंवा अमावस्येचा दिवस. दुसरं, ज्या दिवशी चंद्र पूर्ण गोल दिसतो बघा, पूर्ण गोल दिसतो आकाशामध्ये दिसतो, त्याला कोणता दिवस म्हणतात माहितीये का? पौर्णिमा म्हणतात त्याला. मग पौर्णिमा ते अमावस्या या दोन्हीमध्ये किती वेळ असतो माहितीये का? किती कालखंड असतो त्याच्यामध्ये? किती दिवसांचा? पंधरा दिवसांचा कालखंड असतो. सागरनी सांगितलं किती दिवसाचा? पंधरा दिवसाचा. पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंतचा जो कालखंड आहे, जो वेळ आहे, तो पंधरा दिवसाचा आहे. त्यालाच आपण पंधरवाडा असं म्हणतो पहा. आणि मग ज्यावेळेस अमावस्येपासून परत चंद्र पौर्णिमेपर्यंत वाढत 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 जातो कलेकलेनं, आणि अमावस्ये सॉरी पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत येईपर्यंत चंद्र कलेकलेनं थोडा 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 कमी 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 होत होत एक दिवशी दिसतच नाही. हे सातत्याने चालू आहे. ही फार मोठी भौगोलिक घटना आहे. आता दुसरी एक गोष्ट, रात्रीच्याला आपल्याला चांदण्या दिसतात. दिवसा जर तुम्ही आकाश निरभ्र जरी असलं, जाऊन पाहिलं, तुम्हाला चांदण्या दिसतात का हो? मग आपल्याला काय वाटतं? रात्रीच्याला चांदण्या दिसतात, दिवसा गायब होतात. बरोबर आहे की नाही? काय वाटतं आपल्याला? दिवसा गायब होतात, दिवसा चांदण्या असतात का? नसतात, असंच आपलं उत्तर येतं. दिवसा चांदण्या नसतात. पण बालमित्रांनो, याच्यात गंमत अशी आहे, रात्री ज्या चांदण्या दिसतात त्या दिवसाही असतातच. सूर्य जो आहे ना आपला, तो खूप प्रखर सूर्यप्रकाश आपल्यापर्यंत पाठवतो आणि त्या प्रखर सूर्यप्रकाशामध्ये त्या चांदण्या आपल्याला दिसतच नाहीत, कारण त्यांचा प्रकाश खूप छोटा आहे, क्षीण आहे, थोडासा आहे, दिसतच नाही ते. चांदण्या तिथंच आहेत. दिवस उगवल्यामुळं त्याच्या प्रकाशामध्ये त्या झाकोळून गेल्या, नाही दिसत आपल्याला. आता एक छोटस उदाहरण सांगतो मी तुम्हाला. मी आता तुम्ही इथून समजायचं त्या डोंगरावर गेला आणि मी शाळेच्या अंगणामध्ये माझ्या मोबाईलची बॅटरी लावून उभा राहिलो, काहीतरी शोधतोय. तुम्हाला त्या डोंगरावरून माझ्या मोबाईलची बॅटरी दिसेल का हो? दिवसा नाही दिसणार आहे, मोबाईलच दिसणार नाही तुम्हाला.
काय नाही, हात असते फिरते तिकडं, किती लाईट त्याला किती मोठी लावली तरी दिसणार नाही. पण तेच एकदम अंधारी रात्र आहे, तुम्ही डोंगरावर गेलात आणि तिथून शाळा पाहताय, मी इथे शाळेमध्ये उभा आहे, मोबाईलच्या बॅटरीने मी काहीतरी शोधतोय, तर तुम्हाला तिथून लक्षात येईल की अरे कुणीतरी आहे बरं का शाळेमध्ये, ते काहीतरी बॅटरी हातामध्ये काहीतरी शोधतोय. का बरं? रात्रीच्या अंधारामध्ये तो छोटासा प्रकाश देखील आपल्याला स्पष्ट दिसतो, पण दिवसाच्या प्रकाशामध्ये मोठी बॅटरी जरी लावली ना तरी दिसतच नाही, कारण सूर्याचा प्रकाश फार प्रखर आहे, तीव्र आहे, मोठा आहे. लक्षात येत आहे का मी काय म्हणतो ते? रात्रीच्याला आपल्याला काजवे दिसतात बघा चमकताना, उडतात. मग दिवसा काय काजवे कुठे जातात का रे? नाही, दिवसाही असतील ते उडत असतील, पण सूर्याच्या या प्रखर प्रकाशामध्ये काजव्यांचा तो क्षीण प्रकाश आपल्याला डोळ्यानं दिसत नाही, जाणवतच नाही. हा फरक आहे त्याच्यामध्ये. चांदण्या दिवसाही असतात, मात्र सूर्याच्या प्रखर प्रकाशामुळे ते आपल्याला दिसत नाही. मग आपण या चांदण्यांचा, अवकाशीय ज्या काही वस्तू आहेत त्यांचा रंग कसा आहे, त्यांचा आकार कसा आहे, त्यांचं स्थान कोणतं आहे, त्यांचा प्रकाश कसा आहे, याचं निरीक्षण आपण करायला पाहिजे. वेगवेगळ्या दिवशी जर केलं तर तुम्हाला फरक जाणवल. कधी कधी बघा आकाशामध्ये विंचवासारखा एक आकार आहे बघा, त्याला सप्तर्षी म्हणतात. पण ग्रामीण भागामध्ये इचू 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 ते बघ इचू तुक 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 विंचवासारखं दिसतंय, ते सप्तर्षी आहेत, सात चांदणे आहेत. मग आज जर इथं दिसल्या आणि चार दिवसांनी तुम्ही परत आकाश बघितलं, कुठेतरी त्यांचं स्थान बदललेलं आहे. परत तीन चांदणे एका सरळ रेषेमध्ये आहेत बघा, त्याला तिकाटणं असं काहीतरी बोलतात बघा ग्रामीण भागामध्ये. मग त्या जर आज इथं असतील तर उद्या तिकडे दिसतात, परवा दिवशी तिकडे दिसतात, चार दिवसांनी तिकडे दिसतात, त्यांची जागा बदलत राहते. याच्यावरून काय लक्षात येतं बालमित्रांनो, आपली पृथ्वी सतत फिरते आहे, स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरते आहे, त्याच्यामुळे तर त्याची स्थानं बदलतायत. जर पृथ्वी जाग्यावर उभा आहे, चांदण्या जागेवरच आहेत, सूर्य पण त्याच्याच जागेवर राहणार आहे, मग अंधारच पडणार नाही, मग रात्रच जर असेल तर दिवसच होणार नाही. अशा अनेक गोष्टी आहेत. या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून तर मग जे खगोलशास्त्रज्ञ आहेत, जे शास्त्रज्ञ आहेत, त्यांनी वेगवेगळे शोध लावले की काहीतरी गंमत निश्चित याच्यामध्ये हा बदल होतोय ना, म्हणजे काहीतरी होतोय. तर मग नंतर शोध लागला की पृथ्वी फिरतेय, पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे आपल्याला कळत नाही पृथ्वी फिरते म्हणून, मात्र पृथ्वी सतत फिरत राहते. पण आता थोडस चांदण्यांबद्दल आपण माहिती पाहूया. आपल्याला जे अवकाशामध्ये ज्या चांदण्या दिसतात ना, त्या चांदण्या त्यातले काही तारे आहेत तर काही ग्रह आहेत. मग तारे म्हणजे काय किंवा ग्रह म्हणजे काय, यांच्यात काय फरक आहे ते आपल्याला लक्षात आलं पाहिजे. तारे कशाला म्हणायचं? आकाशात ज्यावेळेस आपण पाहतो आणि लुकलुक लुकलुक करणाऱ्या काय चांदण्या दिसतात बघा आपल्याला, अशा हल्ल्यासारखे वाटतात आपल्याला, प्रकाश त्याचा कमी जास्त होतो. ज्या लुकलुकणाऱ्या चांदण्या आहेत ना त्यांना तारे म्हणायचं बघा. लुकलुकणाऱ्या चांदण्यांना तारे असे म्हणतात.
लुकलुकणारे काय? तारे. तारा कोणाला म्हणायचं? ज्याला स्वतःचा प्रकाश आहे. ताऱ्यांना स्वतःचा प्रकाश असतो. सूर्य हा तारा आहे, त्याला स्वतःचा प्रकाश आहे. पृथ्वी आपला ग्रह आहे, पृथ्वीला स्वतःचा प्रकाश नाही. सूर्य आपण म्हणतो मावळला की पृथ्वीवर सगळी अंधार होतो. सूर्य उगवला की पृथ्वीवर उजेड होतो लगेच. एकाच वेळी संपूर्ण पृथ्वीवर अंधार होत नाही किंवा संपूर्ण उजेड होत नाही. पृथ्वीचा आता अर्धा भाग प्रकाशामध्ये आहे तर अर्धा भाग अंधारात आहे. तो ठर बदलत जातो, सतत सतत बदलत जातो तो. पृथ्वीच्या फिरण्यामुळे या गोष्टी होत आहेत. मग पृथ्वीला स्वतःचा प्रकाश नाही. चंद्र पण ग्रह आहे, त्याला स्वतःचा प्रकाश नाही. मग तुम्ही म्हणणार सर चंद्र चमकतोय, कसं काय चमकतोय? आता मला सांगा, तुम्ही जर अंगणामध्ये उभा राहिला, तुमच्या हातामध्ये आरसा आहे, आरशाला स्वतःचा प्रकाश आहे का हो? खरं सांगायचं आहे का? रात्री अंधारात गेले आणि आरसा धरून चालायला लागले तुम्ही, ए सारखा मी आलोय आरसा आहे, काही दिसणार नाही तुम्हाला. दिसेल का? पण तोच आरसा घेऊन सूर्यप्रकाशामध्ये जा आणि त्याच्यावर सूर्याची किरण घ्या आणि अशी बघा करा, तिथून आतमध्ये वर्गात चमकवतो आपण, ते ते बघ, ते बघ, चमकवतं की नाही? त्याचं कारण काय? सूर्याची किरण आरशावर पडतात, आरशावरून त्याचं रिफ्लेक्शन होतं, परावर्तन होतं त्याचं, आणि बरोबर त्या अँगलने ते निघून जातात. आणि मग इकडून डोळ्या, आरसा संपूर्ण कोण डोळ्यावर चमकतंय माझ्या, बघा त्रास होतो, बघणं सुद्धा होत नाही आपल्याला. जेवढा सूर्य चमकतो तेवढाच आरशामधून आपल्याला ते किरण दिसतात, कारण सूर्याचंच प्रतिबिंब आहे ते, ते किरणांचं परावर्तन झालेलं आहे. तसं या सूर्याचीच किरण ज्यावेळेस चंद्रावर पडतात तर ते चंद्रावरून परावर्तन होतं त्याचं, आणि ते आपल्यापर्यंत येते, आणि मग आपल्याला चंद्र दिसतो, अरे चंद्र चंद्र उगवला बरं का. पण चंद्राला स्वतःचा प्रकाश नाही हे माहितच नाही आपल्याला. चंद्राला स्वतःचा प्रकाश नाही, त्याला कोण प्रकाश देतोय? सूर्य देतोय प्रकाश त्याला. पृथ्वीलाही स्वतःचा प्रकाश नाही, पृथ्वीला सूर्याकडून प्रकाश मिळतोय. मग जे लुकलुकणाऱ्या ज्या चांदण्या आहेत त्यांना तारे म्हणतात, त्या लुकलुक करतात. ताऱ्यांना स्वतःचा प्रकाश असतो, ते स्वयंप्रकाशित असतात. बघा, ताऱ्यांना स्वतःचा प्रकाश असतो. उदाहरणार्थ सूर्य, सूर्याला स्वतःचा प्रकाश आहे, सूर्य कोणाकडून उष्णा घेत नाही. विहिरीला पाणी असतं बघा, जसं जमिनीतलं पाणी येतं विहिरीला, पण हौदाला स्वतःचं पाणी काय? मोटरने टाकतो आपण हौदात आणून. विहिरीतलं पाणी मात्र विहिरीला जमिनीमधून पाणी येतंय, फरक आहे. दुसरा जे जो घटक आहे तो ग्रह. आता आकाशामध्ये सगळ्या चांदण्या लुकलुक करत नाहीत, काही चांदण्या एकदम लख्ख दिसतायत आपल्याला, अंधुक दिसतायत पण लुकलुक करत नाहीत.
न लुकलुकणाऱ्या चांदण्यांना ग्रह म्हणायचं. ज्या लुकलुकत नाहीत ते ग्रह आहेत. ग्रहांना स्वतःचा प्रकाश नसतो. बघा महत्वाची गोष्ट, ताऱ्यांना स्वतःचा प्रकाश असतो, ग्रहांना स्वतःचा प्रकाश नसतो. आणि ग्रह स्वतःभोवती फिरता फिरता ताऱ्यांभोवती फिरत असतात. पृथ्वी हा ग्रह आहे, ती स्वतःभोवती फिरती आणि स्वतःभोवती फिरता फिरता कोणाभोवती फिरते? सूर्याभोवती फिरते. सूर्य तारा आहे. ग्रह स्वतःभोवती फिरता फिरता ताऱ्यांभोवती फिरतात. अशा पद्धतीने बालमित्रांनो जे बेसिक गोष्टी आहेत अवकाशाबद्दलच्या. पुढे तर आपल्याला आता सूर्यमालेकडे जायचंय. सूर्यमाला कशाला म्हणायचं, सूर्य किती मोठा आहे, पृथ्वीपेक्षा तो पृथ्वीपासून तो किती दूर आहे, या सर्व गोष्टी आपण मजेशीर पद्धतीने शिकणार आहोत. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्कीच इतर बालमित्रांपर्यंत तो शेअर करा, त्यांनाही या गोष्टी कळू द्या. आणि नवीन पुढचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी फेसबुक व इंस्टाग्रामला फॉलो करा आणि युट्यूबला सबस्क्राईब करा. Thank you.